नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्र ज्या क्षणाची, ज्या घटनांची वाट पाहत होता, तो क्षण, तो घटना आणि तो उत्सव म्हणजे देशातला सर्वात मोठा, देशातल्या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे हा निवडणुकीचा उत्सव असतो मित्रांनो. संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास पंधरा कोटी जनता या महाराष्ट्रात होणाऱ्या सर्वात पाच वर्षानंतर होणाऱ्या सर्वात मोठ्या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत आहेत. ठीक आहे, ओके. ते आतुरता आता फारच लवकर संपणार आहेत मित्रांनो, कारण की आज, ठीक आहे, ओके, आज अठ्ठावीस तारखेला आज अठ्ठावीस तारखेला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजेच भारताच्या निवडणूक आयोगाने एक प्रेस कॉन्फरन्स बोलवली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बघा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने काय सांगितलंय हे आज आपल्याला पाहायचं आहे. कधी निवडणुका लागणार आहेत, आचारसंहिता कधी लागणार आहेत, एका टप्प्यात होणार आहे, दोन टप्प्यात होणार आहे, तीन टप्प्यात होणार आहे, याच्याबद्दल पूर्ण डिटेल माहिती आज दिली आहे. चला समजून घेऊया काय म्हणतं. बघा लक्षात घ्या, हे होतं प्रसार माध्यमांना निमंत्रण प्रेस कॉन्फरन्ससाठी सत्तावीस तारखेला म्हणजेच काल दिलं होतं. सर्वात आधी महाराष्ट्रामध्ये सर्वात आधी अपडेट देणारे एकमेव चॅनल आपला आहेत मित्रांनो, YASHODNYAN FOUNDATION. ठीक आहे, okay. One in nation one election असो, ओबीसी ओबीसीचं नॉन क्रिमिनल असो, महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात असो किंवा आजचं इलेक्शन कमिशनची प्रेस कॉन्फरन्स असो मित्रांनो. ठीक आहे, ओके, सर्वात तुम्हाला मिळतात. बघा यांनी या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स बोलवली होती, नरिमन पॉइंटला प्रेस कॉन्फरन्स झाली. ठीक आहे, ओके. या प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणत्या कोणत्या मुद्दे उपस्थित झाले बघा लक्षात घ्या. आयोगाकडून सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या तयारीबाबत घेण्यात आलेल्या राज्याच्या आढाव्याच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. मग त्या पत्रकार परिषदेमध्ये कोणकोणते मुद्दे उपस्थित झाले बघा लक्षात घ्या मित्रांनो, हे आता आपल्याला पाहायचं आहे. बघा काय घडलं या पत्रकार परिषदेमध्ये. ठीक आहे, ओके. पत्रकार परिषदेमध्ये कोणती माहिती देण्यात आली हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो. बघा लक्षात घ्या काय म्हणतं पत्रकार परिषद. बघा पत्रकार परिषद सांगण्यात आलं मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेतील मुद्दे. मग आता एक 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 मुद्दा आपण क्लिअर करून घेऊ, काय काय त्या मुद्द्यामध्ये होतं. चला बघा लक्षात घ्या. नंबर एक, विधानसभा निवडणुकीसाठी आमचा महाराष्ट्र आमचं मतदान अशी टॅगलाईन घेण्यात आली आहे. महत्वाची बातमी आहे. टॅगलाईनचा अर्थ समजून चला की निवडणूक आयोग तयारी तयारीला लागलेला आहे निवडणूक घेण्यासाठी. टॅगलाईन दिली आहे. कोणती टॅगलाईन? आमचा महाराष्ट्र आमचं मतदान. सर्वांनीच, विद्यार्थी असो, राजकीय व्यक्ती असो, शिक्षक असो, प्राध्यापक असो, गृहिणी असो, सर्वांसाठी हे टॅगलाईन पाठ करून टाकायची. बघा लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. आमचा महाराष्ट्र आमचं मतदान हे यावर्षीची इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची, ठीक आहे, ओके, दोन हजार चोवीस मध्ये होऊ घातल्या महाराष्ट्राच्या निवडणुकीची टॅगलाईन आहे. चला मग काय म्हटलंय, पंच्याऐंशी प्लस वयोगटातील आणि पीडब्ल्यूडी मतदारसंघासाठी होम वोटिंग सुविधा पंच्याऐंशी पेक्षा अधिक ज्यांचं वय आहे, ज्यांना उठता बसता येत नाही किंवा पीडब्ल्यू डी म्हणजे फिजिकली जे डिसेबल आहेत मित्रांनो, बघा लक्षात घ्या, शारीरिकदृष्ट्या जे विकलांग आहेत त्यांच्यासाठी होम वोटिंग म्हणजे घरी जाऊन वोटिंग त्यांच्यामध्ये होणार आहे, हे सुद्धा इलेक्शन कमिशनने ठरवलं आहे. म्हणजे याचा अर्थ इलेक्शन कमिशन पुरे पूर्णपणे तयार झाले आहेत निवडणूक घेण्यासाठी. ठीक आहे, ओके. मग आपण सुद्धा तयारीत राहायचं आहे. बघा लक्षात घ्या, मतदान करायसाठी या उत्सवाला साजरा करण्यासाठी. ठीक आहे, ओके. राज्यात एक लाख छा एकशे शहाऐंशी मतदान केंद्र हे सुद्धा सांगितलंय की राज्यामध्ये एक लाख एकशे शहाऐंशी मतदान केंद्र, ठीक आहे, ओके, ज्याला आपण पोलिंग सेंटर राहणार आहेत मित्रांनो. बघायला वोटिंग सेंटर, पोलिंग सेंटर राहणार एक लाख एकशे शहाऐंशी. ठीक आहे, ओके. दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत निवडणुकीत महिलांचा सहभाग बावीस टक्क्यांनी वाढलेला आहे. ही या पुरोगामी महाराष्ट्रासाठी महत्वाची आणि सकारात्मक बातमी आहे की दोन हजार एकोणीस मध्ये याच्या आधी ज्या निवडणुका झाल्या, ठीक आहे, ओके, त्यापेक्षा या दोन हजार चोवीस मध्ये महिलांचं टक्केवारी बावीस टक्क्यांनी वाढली आहे. बघा लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार असतात. किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आपल्याला निवडून द्यावे लागतात मित्रांनो विधानसभेला. त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकोणतीस आमदार शेड्यूल कास्टचे असतात मित्रांनो, अनुसूचित जातीचे असतात आणि पंचवीस आमदार हे एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईबचे असतात मित्रांनो. या प्रकारे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची जी दोन हजार एकोणवीस ची जी विधानसभा आहे त्या विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला संपत आहे. म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या आधी मित्रांनो आचारसंहिता लागण्याची पुरेपूर दाट शक्यता आहे आणि लगेचच निवडणुका होणार आहेत. चला, या होऊ घातलेल्या या लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला महाराष्ट्र सामोर जाणार, पंधरा कोटी जनता सामोर जाणार आहे. या होणाऱ्या उत्सवासाठी सर्वांना भरभरून शुभेच्छा. लवकरच काही अपडेट आल्यास तुम्हाला या चॅनलवर मिळेल. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, ओके, तुम्हाला अपडेट मिळत जाईल. चला भेटूया, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.